काय सांगाल, आज आपण सिद्धेश्वरा चरणी फॉर्म अर्पण करून आज तयारी केलेली आहे फॉर्म भरायची?
नुकतंच माझा उमेदवारी अर्ज स्वाक्षरित करून या लातूर नगरीचे ग्रामदैवत सिद्धेश्वर रत्नेश्वर महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही आता आज फॉर्म भरण्याची तयारी करत आहोत. आणि जो उत्साह आज तुम्ही इथं कार्यकर्त्यांचा, आमच्या नेत्यांचा बघितला, त्यावरून नक्कीच सिद्धेश्वर रत्नेश्वर महाराजांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी उभे मोठ्या संख्येने राहतील. सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील आणि नक्की आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते ह्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा विजय खेचून आणतील याची मला खात्री आहे.
थांबा सर.
काय मागणी केली देवाला?
बुमरा, बुमरा. आज ग्रामदैवत सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिरात आपण काय मागणी केली?
सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिराच्या दर्शनाप्रसंगी आम्ही या आमच्या लढाईमध्ये आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करण्याबद्दल मागणी मागितली आणि लातूरकरांच्या उज्ज्वल भविष्याची कामना केली.
Thank you.